हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा देखील कालचा दिवस म्हणजे रविवारी गुढीपाडव्याचा दिवस खूप छान आनंदाचा गेला असेल. तर सकाळी आहे ना लवकर उठून स्पृहा उठायच्या आधी मी देवपूजा करून घेतली, कारण मग ती उठल्यानंतर आहे ना ती सारखी येत असते अधेमध्ये. तर मला देवांना छान अशी आंघोळ घालायची होती. ते सगळं करून आहे ना मी जे शूट आहे ना ते आत्ता चालू केलं देवपूजा झाल्यानंतर. तर आज मी ना अन्नपूर्णेची छान अशी पूजा करून घेणार आहे. आपलं नववर्ष आहे तर त्या नववर्षाची खूप सुंदर अशी सुरुवात माझा करायचा विचार होता. तर नववर्षाची सुरुवात म्हणून मी अन्नपूर्णा मातेची जी पूजा आहे ना ती मी माझ्या किचनमध्ये गॅसवरती करून माझा जो आजचा पूर्ण स्वयंपाक आहे ना त्याची सुरुवात करणार आहे. मी अजून सकाळपासून गॅस चालू केला नव्हता, तर म्हटलं लवकरात लवकर पूजा करून आहे ना गॅस चालू करता येईल. सकाळपासून आहे ना काहीच नव्हतं बनवलं, चहा वगैरे सगळंच घ्यायचा होता. तर म्हटलं पटकन पूजा करून घेते. त्यानंतर दरवर्षी गुढीपाडव्याला तर नक्कीच पुरणपोळी होते आणि पुण्यामध्ये असल्यावरती आमरस असायचा, पण इथे अजून या टायमाला आंबे आलेले नाही आहेत. तर अक्षय तृतीयाला तर नक्कीच आमरस बनवूनच अक्षय तृतीया साजरी करत करतोच, पण गुढीपाडवा देखील तसाच करायचा होता, पण नाही जमलं. तर म्हटलं पुरणपोळी तर असतेच, तर पुरणपोळीसाठी मला डाळ वगैरे सगळं शिजवून सगळी तयारी करायची होती. म्हणून मी पहिले आहे ना अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेतली आणि त्यानंतरच दूध, चहा आणि हरभरा डाळ शिजवून घेतली. त्यानंतर बाकी जी काही गुढीपाडव्याची तयारी होती म्हणजे रांगोळी वगैरे सगळंच राहिलं होतं माझं, ते मग मी नंतरच सगळं करून घेतलं.
तर बघा गुढीपाडव्यासाठी एक नवीन साडी होती, पण ना इतकं गरम होतं आहे आणि किचनमध्ये तर नवीन साडी नेसून काम करू शकत नाही आणि साडी सारखी बदलायला किंवा ड्रेस काढून परत नंतर साडी चेंज करायला मला काही वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे मी साधी सिंपल अशी साडी नेसून सगळं काही कामं करून तीच साडी गुढीसाठी देखील वापरलेली आहे. कारण कसं होतं मुलांमधून आहे ना, म्हणजे मला ह्यासोबतच मुलांचं खाणं पिणं सगळं करायचं होतं, तर ते सगळं करून ह्या सगळ्या गोष्टी करून साडी बदलायला वेळ काही मिळाला नाही. त्यामुळे मी सकाळीच ठरवलं होतं की साधी सिंपल साडी नेसून तीच कंटिन्यू करायची. तर नववर्षासाठी म्हणून आपण दरवाजावरती स्वस्तिक बनवतो, तर माझा ऑलरेडी असतो. तर मी आदल्या दिवशी ना सगळं दरवाजे वगैरे सगळं काही आरुषकडून पुसून घेतलं होतं. त्याला सुट्टी असल्यावरती ना त्याला थोडंफार बिझी ठेवायला लागतं, नाहीतर मग मुलं काय करतात, काय करणार, बोर होतात. म्हणून त्यांना आहे ना आपल्या कामांमध्ये मी बिझी करून घेते. रांगोळी देवघराच्या इथे काढायचं म्हटलं ना की स्पृहा तिथे जाऊन रांगोळी सारखी पुसते. तर म्हटलं काहीतरी जुगाड करूया. तर ह्या Readymade रांगोळ्या आहेत, पण ह्या आपल्या ओरिजिनल रांगोळी जी असते ना त्याच्याने बनवलेल्या रांगोळ्या आहेत. तर बघा दिसायला देखील सुंदर अशा ओरिजिनल कलर इतक्या सुंदर चमकतात आणि त्यामध्ये आहे ना ही कस्टमाइज केलेली गुढीपाडव्याची जी रांगोळी आहे ना ती तर मला खूप आवडली. तर म्हटलं हे असं काहीतरी वेगळं करूया. तर यामध्ये बऱ्याच व्हरायटी अवेलेबल आहेत. तर तिचा नंबर माझ्याकडे आहे, तो नंबर मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती देते. जर तुम्हाला हव्या असतील ना तर असे छोटे छोटे डिझाईन्स जे आहेत ना ते तिच्याकडे अवेलेबल आहेत. तर हे गुढीपाडव्याचं कस्टमाइज करून घेतलेलं. त्यानंतर हे असे तोरणच्या डिझाईनमध्ये आपण उंबरठ्याला हे असे डिझाईन लावू शकतो. तर बघा इतकी सुंदर आणि इतकं तर आता तर आहे ना रांगोळीचं काम इतकं हलकं झालेलं आहे माझ्यासाठी. तर बघा हे असे आहेत ना पॅचेस आपण लावले ना तर आपली छान अशी उंबरठ्याला पण रांगोळी होते. आणि मेन म्हणजे कसं आहे म्हणजे पुसायचं काहीच टेन्शन नाही आहे. आणि हे असे ना उंबरठ्याच्याच मेन ज्या रांगोळ्या असतात ना त्याच बऱ्या पडतात, कारण आपण कधी पण ह्या अशा रांगोळ्या कधीही कुठेही ठेवू शकतो. आपल्याला जर डेली वापरायच्या असतील तरी देखील आपण उंबरठ्यावरती या रांगोळ्या ठेवू शकतो, अशा पद्धतीच्या आहेत. तर मला तर हे असे जे डिझाईन्स आहेत ना त्या खूप आवडलेल्या आहेत. तर बघा असं वाटत पण नाही आहे की मी तिथे स्टिकर वगैरे काही ठेवलेलं आहे.
तर बघा, मोजून एक पाच सेकंदामध्ये माझी रांगोळी पण तयार झालेली आहे. म्हणजे इतकं मोठं काम जे रांगोळी आपल्याला डिझाईन व्यवस्थित येते की नाही, नाही आली तर पुसून घ्या, हे सगळं काम माझं पूर्ण एक पाच सेकंदामध्ये झालेलं आहे. तर मी आता पटकन उंबरठा पूजन करून घेते. तर मी इकडे तयारी करतच होते तोपर्यंत संदीपने ना दोन्ही मुलांना उठवून त्यांना अंघोळ घालून छान रेडी करून त्यांना फक्त कपडे द्यायची तयारी मी केली, बाकी काहीच मी मुलांना बघितलं नाही. त्यांना म्हणजे स्पृहाला सकाळी दूध पाजण्यापासून तिला अंघोळ घालण्यापर्यंत सगळं काही त्यांनी केलं. तोपर्यंत मी रांगोळीची, त्यानंतर माझं अन्नपूर्णा मातेची पूजा सगळं काही करून घेतलं. दरवाजाला आता तुम्हाला म्हणजे इथे सगळी कामं करताना मीच दिसते, कारण जेव्हा मुलं लहान असतात ना तेव्हा एक माणूस पूर्ण तिकडे बिझी असतो, त्याच्यामुळे दरवाजाला तोरण लावण्यापासून रांगोळी काढण्यापासून सगळं काही काम माझ्यावरती होतं. मग तेव्हा मुलांना आहे ना ते सांभाळतात आणि त्यातून रविवार असल्यानंतर आहे ना त्यांना बराच वेळ मिळतो आणि मी पूर्ण म्हणजे त्यांच्यावरती डिपेंड राहून ही बाकीची सगळी कामं करू शकते. त्यानंतर माझी हरभरा डाळ शिजल्यानंतर लगेचच मी पुरण वाटून घेतलं. तर मी काही जास्त आहे ना कुकिंगचं शूट केलेलं नाही, मागच्या वेळेस बघितलं तुम्हाला खूप जास्त असं आवडत नाही आणि प्रत्येकजण हे सगळं करतोच आहे, तर म्हटलं हे जास्त काही दाखवायला नको. तर मी इथे पटकन आमटी करून घेतली. तर बघा वाटण आहे ना हे व्यवस्थित तेलामध्ये छान परतलं ना, त्यानंतर मी थोडंसं पाणी टाकून परत वाटण शिजवलेलं आहे आणि त्यानंतर मी जे काही वरचं परतचे जे पाणी होतं ना ते नंतर ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर एक उकळी काढून आहे ना आमटी माझी तयार झालेली आहे. तर जितकं व्यवस्थित आपण वाटण तेलामध्ये परतू ना तितकी छान लागते ही कटाची आमटी. तर माझं भात आणि आमटी झाल्यानंतर ना मुलांचं ब्रेकफास्टचं जे काही आहे ना ते संदीपनी केलं आणि ही मी बाकीची तयारी करते. तर हे जे माझं तोरण आहे ना Readymade, ते बघा ना सेफ्टी डोअरमुळे मला कळतच नव्हतं कसं लावावं. तर ह्याला आहे ना मी थोडंफार केली काहीतरी आयडिया आणि थोडंसं असं वरती लावलं आहे, तरी ती पानं जी आहेत ना खाली, ती पानं आहेत ना माझ्या सेफ्टी डोअरमध्ये अडकतात. पण आता काय करणार, ऑप्शन नाही आहे, जसं आहे तसं मी लावून घेतलेलं आहे. पण हवा आली ना तर ते पानं उडून आहे ना दरवाजा परत व्यवस्थित बसतो, तुम्ही बघू शकताय.
त्यानंतर गुढी उभी करायची सगळी तयारी चालू होती. तर इथे मी पूर्ण एक ताट बनवून घेते, नाहीतर कसं होतं छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना आपण विसरून जातो आणि मग सारखं उठायला लागतं. तर ते नको होण्यासाठी आहे ना मी सगळं एका ताटामध्ये घेतलं, म्हणजे सगळी काही तयारी एकदाच होऊन जाईल असं. तर गुढीपाडव्याला कडुलिंबाचं जे महत्त्व आहे ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर त्याचं छोटंसं नैवेद्य मी इथे बनवून घेतलं. तर हरभरा डाळ आहे ना ठेवायची माझी राहूनच गेली. तर मी जेव्हा ती वाटून झाल्यानंतर जे पुरण होतं ना त्याच्यामध्येच मी कडुलिंबाचा पाला ठेवलेला आहे. तर हे पहिले आपण नैवेद्य देतो जेव्हा आपण गुढी उभा उभी करतो आणि त्यानंतर आपलं पूर्ण जे नैवेद्य आहे ते तर आपण देतोच. तर बघा मी जोपर्यंत किचनमध्ये असते ना तेव्हा ही मुलगी असं काहीतरी करत असते. तर तुम्ही समजू शकता जर मी इथे रांगोळी काढली असती तर काय हालत झाली असती, ती राहिलीच नसती. म्हणजे ती पाच मिनटं देखील रांगोळी नीट ठेवत नाही, तिला नुसतं असं म्हणजे मातीसारखं खेळायचं असतं. तर मला हे जे स्टिकर्स आहेत ना ते एवढे कामी आलेले आहेत, म्हणजे खरंच तुम्हाला कळलंच असेल ना तर तुम्ही म्हणाल की ही काय सारखी सारखी Readymade रांगोळी वापरते. तर तुम्ही समजू शकताय की बाबा हे असं काही असतं. तर ठीक आहे, आता म्हणजे तिला जर खेळायचं असेल तर या रांगोळीसोबत जरी खेळली तरी देखील चालते आता. तर इथे बघा ह्या छोट्या छोट्या पॅचेसनी देखील माझी जी गुढी आहे ना ती खूप सुंदर दिसत आहे आणि मला हे सगळं करायला खूप आवडतं. तर त्यासाठी मला जितकं काही शोधायला लागेल ते मी शोधते आणि सगळं काही जेवढं करता येईल तेवढं करते. तर इथे मी आणि संदीपना बघत होतो की कोण महाराष्ट्रीयन आहे का, म्हणजे गुढी कुठे उभी राहिली आहे का. तर या साईडला जास्त कोण दिसले नाहीत, मे बी बॅक साईडला असतील, कारण माझे बऱ्याच फ्रेंड्स आहेत महाराष्ट्रीयन इथे, तर त्या बॅक साईडला राहतात, तर ते काही दिसत नाही आहे. तर साखर गाठींसाठी मी इतकी फिरले, म्हणजे माझ्या जवळपास इतकी बघ म्हणजे सगळीकडे विचारत होते की कुठे मिळते का, आणि इथे ज्या महाराष्ट्रीयन आहेत त्यांना देखील मी विचारलं तर कुणालाच इथे साखरगाठी मिळत नाहीत. ज्यांचे फॅमिली मेंबर्स तिकडून आलेले आहेत काही फंक्शन्सला किंवा सुट्टीसाठी, त्यांनाच येताना काही जणांनी घेऊन आलेले आहेत. तर इथे साखरगाठी हा प्रकार मला मिळालाच नाही. तर माझा विचार होता की बनवावी, पण तेवढा काही मला वेळ मिळाला नाही, त्यामुळे माझ्या गुढीला काही साखरगाठी मला मला खूप वाईट वाटतं की बघा आपण म्हणजे त्या साखरगाठी गळ्यात घालून आहे ना खा खात खायचो, तर ते मला खूप आवडायचं. तर मला असं वाटायचं की मी माझ्या मुलांना देखील ते करावं, पण नाही झालं. पण ठीक आहे, असो, गुढी तरी आपल्याला छान अशी उभी करता आली ते महत्त्वाचं आहे. तर माझी जी काठी आहे ना ती खूप उंच आहे, तर संदीपनीच ते काम केलेलं आहे. तर बाकीची जी काही तयारी आहे ना ती मी इथे खाली करून घेते. कडुलिंबाची पालं वगैरे सगळं काही इथे ऑलरेडी आहे, कारण इथे उगादी हा मोठा सण सेलिब्रेट होतो. म्हणजे आपला जो नववर्ष आहे यांचा देखील म्हणजे एक सृष्टीची निर्मितीच आहे, तर यांचा देखील हा खूप मोठा फेस्टिवल आहे.
तर त्यांचं देखील घराचा दरवाजा खूप छान असा सजवला होता. तर त्यांच्या इथे देखील आज गोडधोडाचं बनतं, त्यांच्या इथे देखील कडुलिंबाचा पाला वापरला जातो. त्यामुळे मला तो बाजारामध्ये म्हणजे मार्केटमध्ये इझिली मिळाला, फुलं देखील मिळाली. पण मेन आहे आपलं जे साखरगाठी, पण ठीक आहे आता असं जसं आहे तसं आहे. कारण ह्या सगळ्या तयारी करायचं म्हटलं ना, मी महाराष्ट्राच्या बाहेर आहे, तर मला आहे ना थोडासा आधी विचार करायला लागतो ह्या सगळ्या गोष्टींचा. ऐन टायमाला मार्केटमध्ये गेल्यानंतर काही गोष्टी मिळत नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही समजू शकताय एखाद्या दुसऱ्या ठिकाणी राहिल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी, जसं की रांगोळीचे साचे जे आहेत त्या अशा रांगोळ्या मला मिळत नाहीत. त्यानंतर आपले जे रांगोळीचे जे कलर्स आहेत ते देखील इथे इझिली अवेलेबल होत नाहीत. म्हणजे कुठल्या दुकानामध्ये गेला आणि तिथे मिळाला असं देखील होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना मला आधी प्लॅन करायला लागतात. तर गुढीचं वस्त्र देखील तुम्हाला मी सांगितलं की मी खूप आधीपासून सर्च करत होते, तर ते मला टायमामध्ये मिळालं. तर असो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत, पण ठीक आहे. तर छान वाटतं आणि मला ह्या सगळ्या गोष्टी करायला पहिल्यापासूनच आवडतात.
ए आरू, मला नॅपकिन दे रे. नाही नाही, हे बंद करायचं पण.
एक तरी राहू दे, राहू दे.
हम्म. इथे थोडं ह्या कोपऱ्यात बघू बरं, इथे राहतंय का? आणा.
हम्म, त्याला आणि हे काय कर, वहीच मी सपोर्ट होतो.
नाही, काही गरज नाही आहे, राहू दे.
तर इथे सातव्या मजल्यावरती तुम्ही समजू शकताय की इथे किती हवा असेल.
वरती खाली ठेवलंय ना, हवा नाही जास्त लागत.
तर दिवा आहे ना हा राहतच नव्हता, म्हणून मी कोपऱ्यामध्ये ठेवला, नाहीतर मला पाटावरती दिवे ठेवायचे होते.
तर तुम्ही असं जाताना बंद करा.
आणि फक्त ओवाळता आलं, आरती पण करता आली नाही, पण ठीक आहे. कारण दिवा जर राहत नसेल तर मग आरती करून उपयोगच नव्हता. तर पटकन आम्ही दोघांनी तर चला आता पुरणपोळी बनवून घेऊया. तर ना पुरणपोळीला आहे ना इलायची वाटायचं म्हटल्यावरती खूप मोठा प्रॉब्लेम होता. तर आता आहे ना त्याचा देखील मसाला आलेला आहे, म्हणजे याची पावडर बनवून मिळते आहे. तर माझं ते एक मोठं काम, कारण ते साखर टाका आणि मग ते पोलपाटावरती त्याला पावडर करून घ्या, ते खूप वेळ जात होता. तर आता हे एक काम माझं कमी झालेलं आहे. तर पुरण मी वाटून घेतलेलं आहे, ही सगळी तयारी मी ऑलरेडी केलेली आहे. आणि जर तुम्हाला म्हणजे पुरणपोळीचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर मी ऑलरेडी होळीच्या दिवशी पूर्ण स्वयंपाक तुम्हाला दाखवलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते. आणि पुरणपोळी जेव्हा पण बनवते ना तेव्हा माझ्या ज्या काही फ्रेंड्स आहेत त्यांना देखील मी शेअर करते. त्याच्यामुळे मी पुरण दरवेळेस भरपूर बनवते आणि ह्यावेळेस तर जास्त बनवलं, कारण म्हणजे बघा आपण कुठे दुसरीकडे राहतोय ना तिथे आपल्याला आपले मित्र मैत्रिणी आहेत ना ते खरंच खूप उपयोगी पडतात. आणि नेबर्स हवेत, चांगले नेबर्स हवेत ज्यांच्याशी आपण छान असा कॉन्टॅक्ट ठेवला पाहिजे. कारण जेव्हा म्हणजे गरजेची वेळ असते, काही अडचण असेल तर तेव्हा आपले नेबर्सच आपल्या कामाला येतात. आपले दुसरे कोणते रिलेटिव्स ते पटकन येऊन कोण हेल्प करणार नाही आहे. त्यामुळे आपले शेजारी पाजारी चांगले असावेत, त्यांच्याशी चांगले संबंध असावेत. तर मी पुरण जेव्हा पण बनवते, पुरणपोळी सगळ्यांनाच आवडते, तर मी जेव्हा पण बनवते ना तेव्हा मी सगळ्यांना ताट असं छान आपलं जसं नैवेद्याचं ताट असतं तसं मी बनवून देतेच. तर त्यासाठी मी पुरण जास्त बनवते, भज्या जास्त बनवते, हे सगळं काही म्हणजे बनवते. जेव्हा नाही जमत, जेव्हा वेळ नाही मिळत, जसं की होळीच्या दिवशी मी थोडं कमी बनवलं होतं, पण आज आता सकाळी बनवणार आहे आणि लवकर देणार आहे, त्याच्यामुळे मी तसंच पुरण बनवलं होतं. ते आहे ना मी सकाळी थोडासाच भात लावला होता. आता माझं जे म्हणजे नैवेद्याचं जे ताट होतं ना त्यासाठी मला भात लावायचा होता, तर मी परत कुकर लावला आणि इथे माझ्या भजी देखील बनवून झालेल्या आहेत. आणि पुरणपोळीच्या पिठामध्ये आहे ना मी मागच्या वेळेस हळद टाकली नव्हती, म्हणजे जनरली टाकत नाही मी, पण ह्यावेळेस म्हटलं की बघूया हळद टाकून कशा होतात. तर खरंच इतक्या छान आणि ना मऊ राहतात. म्हणजे हळद जर आपण पिठामध्ये टाकली ना तर पुरणपोळी आहे ना मऊ होते आणि कंटिन्यू ती मऊ राहते. तर मला एक थोडासा वेगळा अनुभव आला, पण चांगला होता. म्हणजे मी आता दरवेळेस पुरणपोळीच्या पिठामध्ये हळद टाकणार.
आणि फरक पण वाटला मला, जेव्हा मी पुरणपोळीच्या पिठामध्ये हळद टाकली ना तेव्हा कलर देखील इतका छान येत होता पुरणपोळीचा, म्हणजे असा पिवळा आणि खूप सुंदर वाटत होतं. आणि आहे ना मला पुरणपोळ्या म्हणजे खूप भारी नाही, पण मी थोड्या म्हणजे माझ्या फॅमिलीपुरत्या किंवा देण्यापुरत्या अशा चांगल्या बनवू शकते. तर इथे आहे ना मी अशा पद्धतीने बनवते. आणि कसं आहे ना, काही लोकं काय करतात, पुरण ना कमी घालतात आणि पीठ जास्त ठेवतात, तर त्याच्याने फुटत नाही, पण मग ती पुरणपोळी खाल्ल्यासारखी देखील लागत नाही, म्हणजे गोड लागत नाही ती. त्यामुळे मी काय करते, जरी पुरणपोळी माझी फुटली ना तरी पण चालेल, पण मी पुरण भरपूर घालते, त्याच्याशिवाय पुरणपोळीला ना गोडपणा येत नाही. तर मी हे असं काहीतरी करते. आणि पुरण खूप सॉफ्ट झालं होतं आणि पीठ तर मी मऊच करते पुरणपोळीचं. आणि आपण आहे ना असा चपातीचा उंडा केल्यानंतर आपण त्याला लगेच लाटलं ना तर पुरण आहे ना पूर्ण असा पसरत नाही. तर त्याला आता मी जसं टॅप करते ना तसं तुम्ही जर टॅप केलात ना तर पूर्ण असं सेपरेट होतं. म्हणजे जो आपण गोळा केला ना त्याच्यामध्ये पूर्ण असं पुरण पसरतं, पूर्ण पुरणपोळीमध्ये पुरण राहतं. तर असं टॅप केल्यानंतर ही माझी एक छोटीशी टिप आहे, तुम्हाला माहितीच असेल, पण म्हटलं जर कोणाला नसेल माहिती तर त्यांना उपयोगी येईल. आणि मेन म्हणजे पुरणपोळीला खूप हलक्या हाताने लाटायला लागतं, ते मेन आहे. तर बघा तुम्हाला दिसत असेल पुरण माझं पोळीला भरपूर आहे, तर ते दिसत असेल. तर जर फुटलीच ना तर मी थोडंसं पीठ लावते आणि ॲडजस्ट करते. नैवेद्याचं ताट तयार करून मी नैवेद्य एक थोडा वेळ गुढीसमोर ठेवून आहे ना तसंच ताट मी संदीपला देते. तर माझं सगळं काही झालेलं आहे. देवघर देखील दाखवते मी तुम्हाला शेवटी की छान अशी पूजा करून घेतली होती.
तर चला, असा होता माझा आजचा दिवस. संध्याकाळी आम्ही थोडं काहीतरी स्पृहासाठी घेण्यासाठी गेलो होतो, पण ते काही मी जास्त शूट केलं नाही. जर पॉसिबल झालं तर नंतर दाखवेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.